नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण विजयादशमी दसेरा विशेष उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कांजीवरम साडी बनारसी खण, कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचं नाव घेते आज आहे विजयादशमी सण. मुहूर्त हसरा नाव संकल्पाचा, मुहूर्त हसरा नाव संकल्पाचा, रावांबरोबर करते साजरा सण हा विजयादशमीचा. दसऱ्याच्या दिवशी दारावर बांधले तोरण, दसऱ्याच्या दिवशी दारावर बांधले तोरण, रावांचे नाव घ्यायला कसले कारण. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते घटस्थापनेच्या दिवशी. जीवनसाथीवर पाठवली होती यांनी रिक्वेस्ट, परंतु रावांना केले मी आयुष्यभरासाठी एक्सेप्ट. देवीची 3.5 शक्तिपीठे लाभली महाराष्ट्राच्या मातीला, कुणाची नजर न लागो रावांच्या आणि माझ्या प्रीतीला. दंग झाले गोकुळ श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून, दंग झाले गोकुळ श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून, नवरात्रीसाठी रावांनी घेऊन दिल्या 9 रंगाच्या 9 साड्या. पुराण काळापासून चालत आली उखाण्याची परंपरा, पुराण काळापासून चालत आली उखाण्याची परंपरा, रावच आहेत माझ्या आयुष्याचा दागिना खरा. देवीच्या साडीचा काठ आहे लाल, देवीच्या साडीचा काठ आहे लाल, राव बोलता अंबाबाईच्या दर्शनाला चाल. घेतली माती त्यात पेरले धान, घेतली माती त्यात पेरले धान, रावामुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
देवीला अर्पण करते फुलांची वेणी, देवीला अर्पण करते फुलांची वेणी, रावांचे नाव लपले माझ्या मनी. असेच नवनवीन उखाण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.